शेतीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा आहे. जो मातीशी इमानदार असतो ना, तो जातीशी कधीच बेईमान होत नसतो. सोयाबीन पेरणी सुरू आहे, चला दाखवतो तुम्हाला. सोयाबीन पेरणीला सुरुवात करायची म्हटलं की गाडी बैलामध्ये खत टाकणं, बियाणं टाकणं आणि ज्या ठिकाणी पेरायचं आहे त्या ठिकाणी धुऱ्यावरती ज्या ज्या ठिकाणी खत बियाणं ट्रॅक्टरमधला संपण्याचा आकार दिसेल त्या त्या ठिकाणी नेऊन टाकणं आणि त्याच्यानंतर ट्रॅक्टरमध्ये बियाणं खत पूर्ण भरून घ्यायचा आणि भरून घेतल्यानंतर हे माझे तुऱ्यावरून काका या ठिकाणी पोहोचले होते ट्रॅक्टर चालवण्यासाठी, संपत म मोरे काका. आणि त्याचबरोबर या ठिकाणी युवराज, माझे आजोबा, माझे वडील आणि मी म्हणजे बैलांना खत बियाणं नेऊन टाकल्यानंतर पाणी पाजवायचं होतं, कारण हौदामध्ये पाणी नव्हतं आणि ट्रॅक्टरच्या फवाऱ्यामध्ये सुद्धा दोनशे लिटरची टाकी म्हणजे विहिरीतून शेंदूनच भरावी लागली आणि फवारासुद्धा ट्रॅक्टरचा सुरू करावा लागला तणनाशक मारण्यासाठी. आणि काकांनी पेरणीला सुरुवात केली. आपण पाहतोय हे सर्व म्हणजे. आणि त्यानंतर माझे जे चुलत भाऊ होते सगळ्यांची पेरणी यावर्षी लवकरच झाली होती, कारण मी दादांच्या सोबत असल्यामुळे आणि इकडे पेरणी झाली नव्हती. घरच्यांनी कापूस लावून घेतला होता, कापूस निघालेला पण आहे आणि सोयाबीन पेरणी सुरू करायची होती, कारण ट्रॅक्टर आपले असले तरी ट्रॅक्टर यावर्षी उभे होते, कारण पेरणीला कुठेच गावामध्ये पेरणी ट्रॅक्टरने केली नाही, कारण संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत कायम या लढ्यामध्ये सक्रिय आहे. एक दोन सीझन गेलं तरी काही हरकत नाही, पण जो व्यक्ती शेतकऱ्याच्या हितासाठी शेत शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या महाराष्ट्रभर परिचित संपूर्ण महाराष्ट्राला आहेत, असे संघर्ष होते यांच्यासोबत मातीशी इमान राखणारे आणि जातीशी इमान राखायला सुद्धा मला सहभाग मिळाला याचा आनंद आहे. हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.